मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या प्रबुद्धनगर येथे जागतिक महिला दिनानिमित्त मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या वतीने महिलांसाठी आरोग्यविषयक मार्गदर्शन आणि मोफत तपासणी शिबिर. प्रबुद्धनगर येथे जागतिक महिला दिनानिमित्त मुक्ती महिला सेवाभावी संस्थेतर्फे महिलांसाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महिलांच्या आरोग्यासंदर्भात डॉक्टर मेघा वाणी यांनी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन दिले व स्तनांच्या कर्करोगाविषयी खोल माहिती दिली. यावेळी ए के इंडस्ट्रीजतर्फे महिलांना सॅनिटरी नॅपकिनचे मोफत वाटप करण्यात आले. कोमल ऐरे आणि शुभम भदाने यांनी या उपक्रमासाठी पुढाकार घेतला. तसेच मुक्ती महिला संस्थेतर्फे पौष्टिक आहार म्हणून उपस्थित महिलांना राजगिऱ्याचे लाडू वितरित करण्यात आले, तर अंगणवाडी सेविकांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा सौ योगिता भदाने यांनी केले, तर आभार पूनम भारद्वाज यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा योगिता भदाने, पूनम भारद्वाज, मनीषा गवळी, रेखा शर्मा, सुवर्णा काकुस्ते, सुनंदा सोनवणे आदींनी परिश्रम घेतले. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.